कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेली अनेक वर्ष रायगड जिल्ह्यातल्या महाड MIDC लगत असलेल्या खैरे शेलटोळी गावामधील ग्रामस्थांना अनेक प्रकारच्या आजारांना सामोरे जावे लागत असताना गेल्या काही महिन्यांपूर्वी गावाच्या शेजारी एक रासायनिक कंपनीचं काम सुरू झाल्यापासून या कंपनीला ग्रामस्थांनी वारंवार विरोध दर्शवला. याबाबत त्यांनी शासकीय पातळीवर अनेक वेळा प्रशासनाकडे पत्रव्यवहार देखील केले. मात्र या पत्रव्यवहारांना केराची टोपली दाखवली असता अखेर आज ग्रामस्थांनी आक्रमक स्वरूपात खैरे शेलटोली येथील ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केले.
आम्हाला पोलीस प्रशासनाला हेच विचारायचं आहे की तुम्ही जर कामाला परवानगी दिली तर कोणत्या आधारे दिलीत? आम्हाला तुम्ही पोलिसांना, आम्हाला ग्रामस्थांना तुम्ही तिथे पोलीस स्टेशनमध्ये बोलवता, आमचे जबाब घेता, आम्हाला तुम्ही रीतसर सांगता की आमची जो पथक आहे हे पथक तिथे येईल, त्या वस्तुस्थितीची पाहणी केली, सगळ्या गोष्टीची पाहणी केल्यानंतर खातरजमा केल्यानंतर ज्या घडलेल्या घटना आहे त्याची खातरजमा केल्यानंतरच आम्ही तो निर्णय घेऊ. पण असं न होता या पोलिसांनी परस्पर हे निर्णय घेऊन त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलं आणि कालपासून हे काम सुरू झालेले आहे. आमच्या गावाचं म्हणणं आहे हेच आहे, तुम्ही जे एकतर्फी का हे केलात हा आमच्या गावावर झालेला अन्याय आहे.
केमिकलचा आज 20-25 वर्ष त्रास ओढतोय. आज आम्हाला खायला अन्न नसलं तरी आम्हाला मुलं आम्हाला हॉस्पिटलमध्ये न्यायला लागतात. आमचा ह्या बाईंचा नातू मुलगा आमचा ही त्यांनी सून आम्ही भाड्याने रूम घेऊन नातवाला तिथे ठेवलं आहे, कारण का त्या मुलाला त्रास होतोय केमिकलचा. आज जर आम्ही आता मरायला का क्षणामध्ये या त्रास झाला की आमची मागची पिढी तरी सुरक्षित राहील. पहिलं पूर्वी आम्हाला काय माहिती नव्हतं बाबा हे केमिकल आहे, त्रास आम्हाला होतोय. आता आम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर एक 8 दिवससुद्धा आमचे जात नाहीत. 8 दिवसांनी सुद्धा आम्हाला रोज हॉस्पिटलला जायला लागतं. ते कशा मुलं आमच्या इथे जर आमचा कोण नातेवाईक आला तर 2 मिनटं थांबत नाही, कारण का आम्हाला जर आमच्या मुलांना मुली द्यायचं झालं तरी काय बोलतात, तुमच्या इथं वास येतोय. आमच्या इथं जर मुलगी बोललं तर तुमच्या गावामध्ये किती वास येतोय, तुम्ही कशी राहता. पण आम्ही आता राहतो, आमची पहिली चुकी झाली, पण आता ह्याच्या पुढे आम्ही चुकी करणार नाही.
नाही. आणि ह्या आधी आजूबाजूला केमिकलचा परिसर आहे, त्याच्यामध्ये आमच्या महिलांसाठी खूप तो धोकादायक आहे. आमच्या गावातच एकूण 10 महिलांच्या गर्भपिशव्या काढलेल्या आहेत. ते त्याचं कारणसुद्धा हेच आधीचे केमिकल प्लांट आहे. ते आम्हाला रोज आम्ही जो श्वसन श्वास घेतो ना, त्याच्यामध्ये रोज थोडं थोडं जाऊन आमच्या शरीरामध्ये जातो आणि तो महिलांमध्ये तो जास्त प्रमाण दिसण्यात येतो आहे. आणि मेन म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, माझा 1.5-2.5 वर्षाचा नातू आहे, तर त्याला इन्फेक्शन झालेलं आहे आणि तो आता सध्या मुंबईला आहे. माझा मुलगा इथे आणि माझी सून आणि नातू तिकडे. मग या प्रशासनाला एवढं जाग येत नाही का आमच्या जीवाशी ते खेळत आहेत.